नमस्कार मंडळी, बघा आज धुकं पडलेलं आहे इथे आणि मी सकाळ सकाळच माझ्या साडीला पिको करून घेतलेलं आहे. त्यानंतर भाजी बनवत आहे इथे.
तुला काय लावून देऊ? कार्टून. तू ही खेळायला घेतली आहे गाडी आणि कार्टून कशाला? चप्पल बघा भाई आमचा चप्पल घालतो, स्वतःच्या स्वतः घातलेले आहे. आहे आरवी पण आता चप्पले सँडल घेऊन आलेले आहे. होय का? मग आता हे तुला घालायला येतं का हे? बघू कशी घालते तू. बघा आमची आरवी स्वतः सँडल घालते, भैया स्वतः चप्पल घालतोय. तर आता दोघे पण मोठे झालेले आहेत. मोठी झाली तू आरवी? घाल बघू लवकर. आ गड. आता दुसरा पाय. बघा आरवीनं आमचे सँडल घातलेलं आहे तर आरवी आमची रेडी झालेली आहे फ्रॉक घालून. कुठं चाललाय तुम्ही? कुठं चाललाय तुम्ही? भैया तू कुठं चालला? कुठं चाललाय तू? हा बोल बोल, कुठं चालली आरवी तू? पिंक युनिकॉर्न आहे. बर बर, कुठं चाललाय तुम्ही नटून नटून तटून कुठं चाललाय सांगा लवकर. आरवी, अरे भैया काय करायला आहे? काय घातलंय तू? हां, काय येते तुझ्या हातात? काय येते? वॉच आहे, वॉच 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 आहे ना तुझं? काय आहे ते? होय का? बरोबर.
रेनबो दिसतंय.
हा rainbow, rainbow colour, rainbow colour आहे ना तुझा? रेनबो कलर आहे. कोणता आहे रे? Black shirt. आणि तुझ्या सँडलचा कलर कोणता आहे? सँडलचा, चप्पलचा? Pink, very good. आणि आरवीच्या फ्रॉकचा कलर कोणता आहे रे? रेनबो. रेनबो कलरचा फ्रॉक आहे बघ ते. बघ बघ बघ, रेनबो कलर कसा असतोय तो. आणि सँडलचा? पिंक. आणि तुझ्या वॉचचा कलर कोणता आहे का? पिंक आहे ना? बरोबर. नाही नाही, तुझं ते ब्लॅक, तुझं वॉच ग्रीन कलरचं आहे. तुझं वॉच ग्रीन कलरचं आहे. हां, ब्लॅक शर्ट आहे तुझा. ब्लॅक शर्ट आहे तुझा.
काय पाहिजे? नाही नाही, केक खायचा नाही यायचं माघारी. केक खाणार का तू? भैया, केक खाणार तू? तू केक खाणार का? केक आवडतो तुला? केक आवडतोय, आवडतोय, आवडतोय. भैयाला आवडतोय cake.
Cream cake, cake बनवला, cream cake.
Cream cake, okay. Open करता येते का अरे तुला?
नाही.
डोअर ओपन करता येते?
बंद केलं असं ते.
मग तुला ओपन नाही ना करता येत?
येते की.
कर बघू मग. नाही येत तुला. राहू दे, नंतर करू आपण. राहू दे तुला. भैया, तुला येतोय? तुला येतोय ओपन करायला डोअर? मग कर जा, जा. तू करून बघ जा, तुला येतोय. भैयाला येतोय हो, भैयाला.
आरवीची फ्रेंड आरुषी बघा किती छान अशी तयार झालेली आहे. हाय पण करते आणि छान असं मेकअप केलेला आहे तिचा आता बोरांसाठी आणि तयारी पण छान केलेली आहे. वरती बघा छान असे पतंग लावलेले आहेत आणि बोरन्हाण असं लिहिलेलं पण आहे. किती छान छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे बघा. हे साहित्य आहे, त्यामध्ये चिरमुरे, बिस्किट, बोरं, चॉकलेट सगळं आहे ते. आता तिची मम्मी तिला ओवाळत आहे बघा इथे. हळदी कुंकू लावून छान असं ओवाळलं आहे. फोटोला पोज पण देत आहे. आता मी तिला हळदी कुंकू लावून घेतले आहे. तांदूळ थोडेसे डोक्यावर टाकलेले आहेत आणि तिला ओवाळून घेत आहे बघा इथे. माझी फ्रेंड मला म्हणत आहे की व्हिडिओ नीट आलेला नाही आहे, पुन्हा एकदा करा, जास्त व्हिडिओज व्यवस्थित आला. मग ठीक आहे, ह्या साईडून तिने केलेला आहे ज्यात मी दिसत आहे व्यवस्थित अशी. आणि मी जास्त आरती ओवाळून घेतलेली आहे तिची. एक मिनिट. ते चॉकलेट, बिस्किट, चिरमुरे जे आहेत तिच्या डोक्यावरून घालत आहे. यालाच बोरन्हाण म्हणतात बघा इथे. त्यात बोर पण आहेत. असं 5 वेळा करायचं आहे. आम्ही सगळ्यांनी हात लावून घेतले होते. प्रत्येकजण एक एकदा पुढे येऊन 5 वेळा घातलेला आहे बघा आता. आता आरवीच्या फ्रेंडचा फोटोशूट चालू आहे. सगळे फ्रेंड्स आहेत, एकाच क्लासमध्ये आहेत बघा हे.
तर मंडळी, आम्ही हा जो ब्लॉग आहे तो उद्या टाकणार आहे, तर उद्या ब्लॉगमध्ये बघायला विसरू नका. Bye bye.
Novinha vem empinando o popozão e se joga na pista, o comando aqui é dela. Todo mundo junto com merengue de.